लेन आहे ती कंटिन्यू ठेवा.
चालेल.
ओव्हरटेक करायचा आहे, राईटनं ओव्हरटेक केलं, परत आपल्या मधल्या लेननी परत.
चालेल.
ठीक आहे, या दोन तीन गोष्टी पाळा आणि आपल्या अ, प्रवास सुरक्षित.
ओके सर. हो. धन्यवाद सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.
छान होता पाटील. पाटलानं छान सांगितलं. काय घेतलं?
समृद्धी मार्गावर चालताना तीन काळज्या घेण्यासाठी आत्ताच मार्गदर्शन करण्यात आले ट्रॅफिक पोलीस आणि आर टी ओच्या मार्फत.
हा.
हां.
पेक्षा जास्त स्पीड ठेवू नका आणि मधल्या लेनमधून चाला.
हां. हां.
ओव्हरटेक करत असताना दुसऱ्या लेनचा उपयोग करा.
अजून एक राहील.
हां. आणि नायट्रोजन हवा.
नायट्रोजन. हां.
एकशे वीसचा स्पीड हा एक्स्ट्रीम स्पीड होतो, जरी मॅक्झिमम असला तरी.
हां हां.
हां.
आणि त्यापेक्षा कमी ठेवून जेवढा कंट्रोल होईल तेवढ्या स्पीडमध्ये गाडी चालवा.
चालवा.
मधल्या लेनवर गाडी चालवा. ओव्हरटेक करायची असेल तर राईट साईडचा यूज करा लेन आणि ताबडतोब पुन्हा मधल्या लेनवर येऊन जा, आपल्या सुरक्षेसाठी आणि इतरांच्या सुरक्षेसाठी.
नायट्रो नायट्रोजन.
आणि नायट्रोजनचं जे हवा आहे टायरमध्ये ती यूज करा आपल्या सुरक्षेसाठी आणि बेल्ट यूज करा.
धन्यवाद. Thank you sir.